हे उदाहरण सोडवायचं कसं? इथं थोडंसं लक्षात जर घेतलं मित्रांनो, विस्तार सूत्र, दोन विस्तार सूत्र तर सर्वांचीच पाठ असतात. त्यातलं पहिलं बघा, पाचशे सत्याहत्तरला तुम्ही जर ए म्हटलं आणि तीनशे नव्याण्णवला तुम्ही जर बी म्हटलं तर इथं ए अधिक बी आहे आणि त्याचा वर्ग आहे, बरोबर की नाही? इथं ए वजा बी आहे त्याचा वर्ग आहे, हे तर लक्षात येतंय. आणि छेदस्थानी आहे ए गुणिले बी. इथपर्यंत तुमच्या लक्षात जर आलं असेल मित्रांनो तर इथं बघा ए अधिक बी कंसाचा वर्ग वजा ए वजा बी कंसाचा वर्ग. बघा ए अधिक बी कंसाचा वर्ग वजा ए वजा बी कंसाचा वर्ग याची वजाबाकी केल्यानंतर उत्तर काय येतं माहिती आहे मित्रांनो? याची वजाबाकी केल्यानंतर उत्तर नेहमी चार ए बी येतं. तुम्ही प्रत्यक्ष करून बघा, चार ए बी उत्तर येतं. याचा अर्थ अंशस्थानी चार आणि ए आणि बी याच्या किमती ठेवाव्या लागतील. चार ठेवला, ए ची किंमत आहे पाचशे सत्याहत्तर, बी ची किंमत आहे तीनशे नव्याण्णव, सॉरी इथं गुणाकारात राहील पाचशे सत्याहत्तर गुणिले तीनशे नव्याण्णव, बरोबर की नाही? छेदस्थानी काय राहील? ए बी राहील ना, म्हणजे पाचशे सत्याहत्तर गुणिले तीनशे नव्याण्णव. आता किती सोपं झालं बघा, हे कट झालं, हे कट झालं, उरलंय फक्त चार. अशा पद्धतीने याचं उत्तर मिळतं. परंतु मित्रांनो हे तुम्ही समजून जर घेतलं नाही तर हे उदाहरण तुम्हाला कधीही सुटणार नाही. आपल्याला मित्रांनो ए अधिक बी कंसाचा वर्ग याचा विस्तार माहीत असतो, ए वजा बी कंसाचा वर्ग याचाही विस्तार माहीत असतो, परंतु ए अधिक बी कंसाचा वर्ग आणि त्यातून जर ए वजा बी कंसाचा वर्ग वजा केला तर उत्तर नेहमी चार ए बी येतं. हे मात्र आपल्याला कधीही कुणीही सांगितलेलं नाही. प्रत्यक्ष करून दाखवतो मित्रांनो, मग तुमचा विश्वास बसेल. परंतु मला खात्री मित्रांनो हे तुम्हाला कधीही कोणी सांगितलं नाही आणि हे तुमच्या लक्षात आलं नाही तर मग मात्र हे उदाहरण सोडवताना खूप मोठी अडचण होऊन जाईल. प्रत्यक्ष करूया बघा, ही वजाबाकी करून दाखवतो तुम्हाला, मग लक्षात येईल तुमच्या चार ए बी कसे शिल्लक राहतात. आणि त्यासोबतच काही महत्त्वाची विस्तार सूत्र तुमच्या समोर एकदा लिहूनच दाखवतो मी, ती लिहून घ्या तुमच्या वहीमध्ये, ती पाठ करून ठेवा, त्यावर आधारितच मी पुढची उदाहरणं घेणार आहे. तर त्यासाठी पहिल्यांदा विस्तार सूत्रही समजून घेऊ आणि हे चार ए बी उत्तर कसं येतं तेही समजून घेऊ. सर्वांच्या तोंडी पाठ असलेलं विस्तार सूत्र मित्रांनो, ए अधिक बी कंसाचा वर्ग याचा विस्तार काय होतो? एचा वर्ग होतो, बीचा वर्ग होतो, इथं बेरीज म्हणून अधिक दोन ए बी होतात, बरोबर? ए वजा बी कंसाचा वर्ग बरोबर एचा वर्ग होतो, बीचा वर्ग होतो आणि इथं वजाबाकी म्हणून वजा दोन ए बी असं होतं. आता बघा मी तुम्हाला याची वजाबाकी सांगितली, याची वजाबाकी केल्यानंतर चार ए बी उत्तर येतं. कसं बघा, आता ही वजाबाकी करण्याऐवजी त्याचा विस्तार जो केला ना त्याची वजाबाकी करू, याची वजाबाकी करू. ए वर्गमधून ए वर्ग गेला, खाली काही राहिला नाही. बी वर्गमधून बी वर्ग गेला, काही राहिला नाही खाली. आता इथं दोन ए बी वजा दोन ए बी आहे, बघा दोन ए बी वजा कंसात ऋण दोन ए बी असं आहे की नाही मित्रांनो. बघा आता ज्यावेळेस वजाबाकी असते, धनऋण संख्यांची वजाबाकी करण्याचा नियम काय माहिती का? जेव्हा वजाबाकी असते ना तेव्हा वजाबाकी करूच नका, तिचं चिन्ह बदला, वजाबाकीचं बेरीज करा आणि जी नंतर संख्या वजा करायची असते ना तिचंही चिन्ह बदला. एकदम सोपी आयडिया ही धनऋण संख्यांची वजाबाकी करताना. वजाबाकी करूच नका, बेरीज करा. आता बघा दोन ए बी अधिक दोन ए बी बरोबर चार ए बी. आलं लक्षात? ह्या दोघांची वजाबाकी केल्यानंतर उत्तर नेहमी चार ए बी राहतं, हे आपल्याला कधीही कुणी सांगितलं नाही. आणि म्हणून आपल्याला या टाईपची आधी जे उदाहरण घेतलं ना त्या टाईपचं उदाहरण आलं की मग मात्र आपली खूप मोठी गडबड होऊन जाते. आपल्याला विस्तार माहीत असतो पण प्रत्यक्षात निरीक्षणाने ते पटकन कसं सोडायचं लक्षात येत नाही. यानंतर अजून एक विस्तार सूत्र आहे मित्रांनो, ए अधिक बी एका कंसात आणि ए वजा बी एका कंसात जर असतील तर याचा विस्तार होतो ए वर्ग वजा बी वर्ग, अशा पद्धतीने. हे झालं मित्रांनो तिसरं विस्तार सूत्र. हे तिसरं विस्तार सूत्र सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. हे एक, दोन आणि हे तीन. अजून दोन विस्तार सूत्र आहे मित्रांनो जे घनाच्या संबंधी, हे वर्गाच्या संबंधी होतं, घनाच्या संबंधी सुद्धा दोन विस्तार सूत्र आहे. ती कोणती? तर घनाच्या बाबतीतली ही दोन विस्तार सूत्र आहे मित्रांनो. एचा घन अधिक बीचा घन असं जर असेल तर पहिल्या कंसात ए अधिक बी ठेवा आणि दुसऱ्या कंसामध्ये एचा वर्ग अधिक बीचा वर्ग वजा ए बी अशा पद्धतीने याचा विस्तार होतो. एचा घन वजा बीचा घन असं जर असेल मित्रांनो तर ए वजा बी ठेवा, नंतर ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक ए बी अशा पद्धतीने ही अत्यंत महत्त्वाची दोन विस्तार सूत्र तुमच्या वहीमध्ये नोंद करून ठेवा. एकूण तुम्हाला मी पाच विस्तार सूत्र सांगितली. ए अधिक बी कंसाचा वर्ग, ए वजा बी कंसाचा वर्ग, एका कंसात ए अधिक बी आणि एका कंसात ए वजा बी त्याचाही विस्तार, त्यानंतर ए घन अधिक बी घन याचा विस्तार, ए घन वजा बी घन याचा विस्तार. पाच विस्तार सूत्र अत्यंत महत्त्वाचे आहे. स्पर्धा परीक्षांमध्ये जेही उदाहरणं येतात मित्रांनो ती बहुतेक उदाहरणं यावर आधारित असतात. आणि त्यातली त्यात सर्वात महत्त्वाचं जे तुम्हाला कधी कुणी सांगितलंच नाही तेही एक तुम्हाला सांगून ठेवलं मित्रांनो, ते म्हणजे ए अधिक बी कंसाचा वर्ग वजा ए वजा बी कंसाचा वर्ग असेल तर याचं उत्तर नेहमी चार ए बी येतं, हे लक्षात घ्या मित्रांनो. आता विस्तार सूत्रांवर आधारित जी उदाहरणं असतात ना ती उदाहरणं तुमच्या समोर ठेवतो. ती उदाहरणं ठेवल्यानंतर त्यामध्ये फक्त निरीक्षण करायचं, त्यातलं उदाहरण कोणत्या विस्तार सूत्रात बसतं ना हे ठरवलं की तुम्हाला लगेच उत्तर मिळून जातं मित्रांनो. कसं समजून घेऊया, काहीही काळजी करू नका मित्रांनो. कितीही मोठं उदाहरण असलं तरी सुद्धा त्याचं उत्तर विस्तार सूत्राने सोडवता येतं. कसं समजून घेऊया. तुमच्या समोर उदाहरण आहे बघा मित्रांनो, निरीक्षण करा पहिल्यांदा. निरीक्षण केल्यावर तुम्हाला अंदाज येईल की हे कोणत्या विस्तार सूत्राच्या आधारे सोडवता येणं शक्य आहे.
इथं लक्षात घ्या, याला जर तुम्ही ए म्हटला, याला जर तुम्ही बी म्हटला तर ए अधिक बी कंसाचा वर्ग दिसतो इथं. इथं वजाबाकीमध्ये ए वजा बी कंसाचा वर्ग दिसतोय आणि इथं काय दिसतंय मित्रांनो, चार गुणिले ए बी दिसतो, दिसतं चार ए बी. आता मला सांगा मित्रांनो, ए अधिक बी कंसाचा वर्ग आणि ए वजा बी कंसाचा वर्ग याची जर वजाबाकी असली तर उत्तर नेहमी चार ए बी येतं, बरोबर? आणि छेदस्थानी सुद्धा चार ए बीच आहे, याचा अर्थ कट होऊन इथं उत्तर फक्त राहील एक. झालं तुमचं उत्तर. किती अवघड वाटणारं गणित आहे मित्रांनो हे, पण सोडवायला किती सोपं आहे, लक्षात आलं का तुमच्या? कशाची कमाल ही? ही फक्त विस्तार सूत्रांची कमाल आहे मित्रांनो. याच्याही पुढे जाऊन मित्रांनो याच टाईपवर आधारित दुसरं उदाहरण कसं आहे बघा. नऊशे पंचेचाळीस अधिक शंभर कंसाचा वर्ग वजा नऊशे पंचेचाळीस वजा शंभर कंसाचा वर्ग, छेदस्थानी दिले तुम्हाला चार. आता इथं लक्षात घ्या मित्रांनो, हे पाहिलं आणि हे पाहिलं की लगेच लक्षात येईल तुमच्या इथं चार ए बी आहे आणि छेदस्थानी चार आहे. छेदस्थानी चार आहे की नाही? किती वेळ लागतो सांगा बरं मला मला मित्रांनो. चार चार कट झाला, ए गुणिले बी एवढंच शिल्लक राहिलं. आता ए आहे नऊशे पंचेचाळीस आणि बी आहे शंभर, मग नऊशे पंचेचाळीस गुणिले शंभर करा मित्रांनो. नऊशे पंचेचाळीस वर नऊशे पंचेचाळीस वर दोन शून्य ठेवून दिली की चौऱ्याण्णव हजार पाचशे झालं मित्रांनो उत्तर. कशाची कमाल? विस्तार सूत्र. विस्तार सूत्र पाठ करून ठेवा मित्रांनो, पाच विस्तार सूत्र दिली. आणि सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सांगून ठेवलंय मी, ए अधिक बी कंसाचा वर्ग वजा ए वजा कंस बी कंसाचा वर्ग ह्या अशी जर मांडणी असली तर त्याचं उत्तर नेहमी चार ए बी असतं. चार ए बी मध्ये काय, चार तर माहिती आहे, ए म्हणजे कोण तर ती संख्या पहिली संख्या आणि बी म्हणजे कोण तर दुसरी संख्या. एकदम सोपं. आता आपण जाणार आहोत पुढच्या पुढच्या टाईपकडं. पुढचे टाईप सुद्धा इतके सोपे मित्रांनो, कितीही मोठं गणित वाटू द्या तुम्हाला, गणित जितकं मोठं समजून घ्यायचं ते सोडवणं तितकं सोपं असणार, काहीतरी त्यामध्ये ट्रिक असणार आणि ती ट्रिक असते मित्रांनो विस्तार सूत्रांची. सारख्याच दिसणाऱ्या संख्या गुणाकारात आणि बेरजेत जर दिलेल्या असल्या तर समजायचं विस्तार सूत्रावर आधारित उदाहरण आहे. पुन्हा एक उदाहरण तुमच्या समोर बघा मित्रांनो, इथं एचा घन अधिक बीचा घन दिसतोय, लगेच लक्षात येतं ना ते, जास्त विचार करायचा नाही. एचा घन अधिक बीचा घन दिसतोय आणि इकडे थोडंसं मांडून घेतो बघा, एचा घन अधिक बीचा घन दिसतोय, छेदस्थानी काय दिसतो, इथं एचा वर्ग अधिक बीचा वर्ग वजा इथं ए गुणिले बी दिसतो बघा, ए गुणिले बी, एचा वर्ग अधिक बीचा वर्ग वजा ए गुणिले बी दिसतोय. हे तुमच्या लक्षात आल्याबरोबर बीचा घन वजा ए बी. हे तुमच्या लक्षात आल्याबरोबर याचा थोडासा विचार करा. हा विचार केल्याबरोबर तुमच्या लक्षात येईल की एचा घन अधिक बीचा घन याचा विस्तार केल्यावर त्याच्यामध्ये हे येतं बघा. कसं बघा, एचा घन अधिक बीचा घन याचा विस्तार काय आहे मित्रांनो, ए अधिक बी आणि दुसऱ्या कंसामध्ये एचा वर्ग अधिक बीचा वर्ग वजा ए बी आणि छेदस्थानी, सॉरी इथं घन नाही, इथं वर्ग आहे, एचा वर्ग अधिक बीचा वर्ग वजा ए बी हे छेदस्थानी आहे, बरोबर. आता एचा वर्ग एचा वर्ग बीचा वर्ग बीचा वर्ग वजाबाकी वजाबाकी म्हणजे हा छेद आणि हे कट होऊन जाईल, फक्त शिल्लक राहील ए अधिक बी. आता ए म्हणजे कोण आहे, सातशे त्रेपन्न आणि पाचशे चौदा, सातशे त्रेपन्न अधिक पाचशे चौदा याची बेरीज केली मित्रांनो, चार आणि तीन सात होतात, पाच आणि एक सहा होतात, सात आणि पाच बारा, बाराशे सदुसष्ट हे झालं याचं उत्तर. ज्यालाही विस्तार सूत्राचा उपयोग ह्या उदाहरणांसाठी कसा करावा लक्षात येणार नाही ना मित्रांनो, त्यासाठी त्यांच्यासाठी हे उदाहरण सोडवणं फार जिकरीचं कठीण काम आहे. परंतु विस्तार सूत्र जर तुम्ही लक्षात ठेवली आणि थोडंसं निरीक्षण करून अंदाज जर लावला ना, लगेच लक्षात येतं तुम्हाला की याचं काय करायचं. एचा घन आणि बीचा घन हे बेरजेमध्ये आहे, त्याच्याऐवजी तुम्ही त्याचा विस्तार मांडू शकता, कारण त्याचा विस्तार काय आणि ते काय एकच अर्थ आहे त्याचा. मग हा विस्तार अंशस्थानी मांडला, छेदस्थानी ऑलरेडी अशी किंमत दिलेलीच होती. ही वरची आणि खालची सारखी दिसते, ते कट होऊन जातं, शिल्लक फक्त ए अधिक बी राहतं. ए अधिक बी म्हणजे सातशे त्रेपन्न आणि पाचशे चौदाची बेरीज करायची फक्त, इतकं सोपं आहे. नाही लक्षात आलं अजून उदाहरण घेतो, सराव करू आपण. जितका जास्त सराव होईल तितकं तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल. आणि काही उदाहरणं तुम्हाला सुद्धा सरावासाठी देईल मित्रांनो, काळजी नका करू. पुन्हा एक उदाहरण घेतो बघा, चारशे बाराचा वर्ग अधिक तीनशे चोवीसचा वर्ग वजा चारशे बारा गुणिले तीनशे चोवीस असं दिलं आणि छेदस्थानी दिलं चारशे बाराचा घन अधिक तीनशे चोवीसचा घन आणि विचारलं किती. असं आल्यानंतर लक्षात घ्या मित्रांनो, इथं चारशे बाराचा वर्ग दिला ना, इथं चारशे बारा गुणिले चारशे बारा असं करून देतील तरी चारशे बाराचाच वर्ग आहे त्याचा अर्थ. इथं तीनशे चोवीसचा वर्ग दिला ना, अजून मोठं उदाहरण होण्यासाठी तीनशे चोवीस गुणिले तीनशे चोवीस देतील तरी तुमच्या ते लक्षात आलं पाहिजे. इथं छेदस्थानी चारशे बारा गुणिले चारशे बारा गुणिले चारशे बारा तीन वेळा देतील इथं, आणि मग बेरजेत तीनशे चोवीस गुणाकारात तीन वेळा देतील, म्हणजे अजून मोठं उदाहरण करून देतील. पण त्याचा अर्थ घनच आहे ना, चारशे बाराचा गुणाकार तीन वेळा केलेला दिसला की समजायचं तो चारशे बाराचा घन आहे. तीनशे चोवीस हे तीन वेळा गुणाकारात दिसले की समजायचं तीनशे चोवीसचा घन आहे. कितीही मोठं उदाहरण असू द्या, निरीक्षण करा आणि मग ठरवा. आता इथं एचा घन दिसतो अधिक इथं बीचा घन दिसतो, बरोबर. इथं बघा एचा वर्ग अधिक बीचा वर्ग वजा इथं ए गुणिले बी दिसतो, ए गुणिले बी, बरोबर. आता इथं लक्षात घ्या मित्रांनो, अंशस्थानी ए वर्ग अधिक बी वर्ग वजा ए बी आहे, छेदस्थानी ए घन अधिक बी घन दिलेला आहे, याचा विस्तार केला ना तर याच्यासारखा विस्तार होतोय तो, बरोबर. पण त्याचा विस्तार खरा कसा आहे? ए घन अधिक बी घनाचा विस्तार आहे ए अधिक बी आणि एचा वर्ग अधिक बीचा वर्ग वजा ए बी, हा ए घन अधिक बी घनाचा विस्तार आहे. इथं ए वर्ग बी वर्ग वजा ए बी, ए वर्ग बी वर्ग वजा ए बी हे सारखेच आहे, कट होतील. कट का होतील? कारण इथं गुणाकाराचं चिन्ह आहे, दोघांमध्ये कोणतं चिन्ह नाही म्हणजे तिथं गुणाकार चिन्ह आहे. आणि जेव्हा गुणाकार असतो तेव्हा अंशाने छेदाला, छेदाने अंशाला भाग देऊ शकतो आपण. छेदस्थानी काय शिल्लक राहिला? अंशस्थानी एक शिल्लक राहिला, छेदस्थानी ए अधिक बी राहिला. ए अधिक बी म्हणजे चारशे बारा अधिक तीनशे चोवीस, चारशे बारा अधिक तीनशे चोवीस, चार आणि दोन सहा, तीन चार आणि तीन सात, एक छेद सातशे छत्तीस हे झालं मित्रांनो उत्तर. अंशस्थानी एक राहील ना, इथं भाग गेला म्हणजे वर एक राहिला ना, वर अंशस्थानी कोणीच नाही राहिला म्हणजे एक राहिला. तर इतकं सोपं आहे मित्रांनो, हे उदाहरण सोडवणं खूप सोपं असतं, पण खूप साऱ्या मित्रांना ह्या उदाहरणांची अडचण होती. खूप साऱ्या मित्रांनी मला कमेंटमध्ये विचारलं की सर या टाईपची उदाहरणं कशी सोडवायची, आणि मग मी ठरवलं की विस्तार सूत्र जी महत्त्वाची आहे ती एकदा तुम्हाला समजावूनच सांगू आणि त्यावर आधारित एकदा उदाहरणं देऊनच टाकू तुम्हाला, म्हणजे तुमची पुन्हा अडचण राहणार नाही. पाच विस्तार सूत्र दिली मित्रांनो, ती पाचही विस्तार सूत्र व्यवस्थित पाठ करून ठेवा. त्यावर आधारित उदाहरण आलं, पाठ केलं जर असलं ना, त्यावर आधारित उदाहरण आलं रे आलं रे आलं की लगेच लक्षात येतं की हे उदाहरण कोणत्या विस्तार सूत्राचा उपयोग करून सोडवता येईल. एकदा तुमचा व्यवस्थित सराव झाला ना मित्रांनो, इथं छेदस्थानी ए घन आणि अधिक बी घन दिसतोय, इथं असं दिसतंय, हे असं आल्याबरोबर तुम्ही हे सुद्धा करत बसायचं काम नाही, डायरेक्ट याचं एक छेद ए अधिक बी असं ध्यानातच ठेवायचं. त्याच्यानंतर हे वरती आले आणि हे खाली आले तर मग फक्त ए ए अधिक बी असं उत्तर होणार. अशा शॉर्ट ट्रिक स्वतःच तयार करून ठेवायचे मित्रांनो. एक गमतीदार उदाहरण आहे बघा मित्रांनो, पंचवीसचा घन अधिक पंच्याहत्तरचा घन आणि छेदस्थानी दिलं पंचवीस अधिक पंच्याहत्तर. आता करा बरं विचार मित्रांनो, हे कसं सोडवता येईल. इथं लक्षात येतं तुमच्या ए घन अधिक बी घन आहे, बरोबर ना. मग ए घन अधिक बी घन आहे ना, त्याचा विस्तार कसा होतो मित्रांनो? विस्तार होताना ए अधिक बी होतो आणि नंतर होतं एचा वर्ग अधिक बीचा वर्ग वजा ए बी, असं होईल का नाही? आणि छेदस्थानी ए अधिक बी दिलाय, ए अधिक बी येतंय लक्षात, लगेच लक्षात येतं मित्रांनो, हे कट होऊन जाईल. इथं आता ए वर्ग अधिक बी वर्ग वजा ए बी एवढंच करायचं राहिलं. मग ए जर तुम्ही पंचवीसला म्हटले, बी जर तुम्ही पंच्याहत्तरला म्हटले तर पंचवीसचा वर्ग करा मित्रांनो, सहाशे पंचवीस येतो. त्यामध्ये मिळवायचे आहे बी वर्ग, बी वर्ग म्हणजे पंच्याहत्तरचा वर्ग, पंच्याहत्तरचा वर्ग करताना हा पंचवीस होईल, सात आठी साती छप्पन्न होतात. एकक स्थानी पाच असेल तर त्या संख्येचा वर्ग कसा करतात? या पाचाचा वर्ग पंचवीस लिहून घ्या. इथं जो अंक असतो ना त्याच्या पुढचा अंक सात आणि आठ यांचा गुणाकार छप्पन्न, म्हणजे पाच हजार सहाशे पंचवीस. दोघांची बेरीज होणार ए वर्ग अधिक बी वर्ग, दोघांची बेरीज पाच आणि पाच दहा, एक पाच झाला इथं सहा सहा बारा, पाच आणि एक सहा, सहा हजार दोनशे पन्नास. आणि त्यातून वजा करायचे, वजा ए बी करायचे, ए गुणिले बी म्हणजे पंचवीस गुणिले पंच्याहत्तर वजा करायचे मित्रांनो. पंचवीस पाच सहा एकशे पंचवीस होतात, हातचे बारा आले, पंचवीस आठे दोनशे पंचवीस, साते एकशे पंच्याहत्तर, पाच आणि दोन सात, सतरा आणि एक अठरा, अठरा सात एकशे सत्याऐंशी. हे वजा करायचे एक हजार आठशे पंच्याहत्तर. लक्षात आलं? इथं आपण एचा वर्ग केला, इथं बीचा वर्ग केला, दोघांची बेरीज केली, बेरीज आली सहा हजार दोनशे पन्नास. त्यातून ए गुणिले बी वजा करायचा आहे, ए गुणिले बी केला आपण एक हजार आठशे पंच्याहत्तर उत्तर आलं. दहातून पाच गेले पाच, चारातून सात गेले चौदातून सात गेले सात, अकरातून आठ गेले तीन आणि पाचातून आठ आणि तीन अकरा, पाचातून एक गेला, पाचातून एक गेला चार, चार हजार तीनशे पंच्याहत्तर हे झालं मित्रांनो याचं उत्तर. विस्तार सूत्रावर आधारित जी महत्त्वाची उदाहरणं होती ना मित्रांनो ती तुम्हाला समजावून दिली. पण काही उदाहरणं अशी असतात ज्यामध्ये खूप मोठे खूप मोठं उदाहरण दिसतं आणि त्यामध्ये बेगुणाकार, बेरीज, वजाबाकी हे सगळं दिसतंय बघा. हे सोडवायचं कसं? पाहिल्यानंतर असं वाटतं की हे सोडवायला खूप वेळ लागेल, परंतु लक्षात घ्या मित्रांनो, विस्तार सूत्र ही फार मोठी जादू आहे. विस्तार सूत्रावर आधारित उदाहरण आहे की नाही कसं ओळखायचं? त्यामध्ये बेरीज, वजाबाकी आणि गुणाकार शक्यतो असतो किंवा वर्ग घन असतात आणि संख्या देताना सारख्याच असतात. तीनशे सत्याऐंशी तीनशे सत्याऐंशी, एकशे तेरा एकशे तेरा, तीनशे सत्याऐंशी एकशे तेरा, सारख्याच संख्या दिसताय की नाही? म्हणजे हे विस्तार सूत्रावर आधारित उदाहरण आहे. मग विचार करा काय होईल बघा, तीनशे सत्याऐंशी गुणिले तीनशे सत्याऐंशी म्हणजे तीनशे सत्याऐंशीचा वर्ग आहे, त्याला आपण एचा वर्ग म्हणू शकतो. इथं बेरजेचं चिन्ह आहे, याला आपण बीचा वर्ग म्हणू शकतो, एकशे तेरा गुणिले एकशे तेरा, मध्ये बेरजेचं चिन्ह आहे, इथं दोन आहे तसाच ठेवू, ए गुणिले बी. तीनशे सत्याऐंशीला ए म्हटले, एकशे तेराला बी जर म्हटले तर इथं ए बी आहे. आता बघा हा विस्तार कुणाचा आहे, तर हा विस्तार आहे ए अधिक बी कंसाचा वर्ग. हे तुम्हाला जास्त विचार करायची गरज नाही मित्रांनो, तुमचा सराव जर झाला नाही मांडत बसायची काम पडत नाही. पाहिल्यानंतर लक्षात येतं की याचा विस्तार आहे, मग याचा विस्तार आहे याचा अर्थ ए कोण आहे तीनशे सत्याऐंशी, बी कोण मानतोय आपण एकशे तेराला, त्याची बेरीज करून वर्ग आहे ना, त्याची बेरीज करून वर्ग आहे की नाही, ए आणि बीचं बेरीज केली मग वर्ग आहे की नाही, मग बेरीज करू, सात आणि तीन दहा होतात, इथं दहा होतील, हातचा आला इथं पाच झाले, पाचशे बेरीज झाली. याचा वर्ग करायचा आहे, पाचाचा वर्ग पंचवीस करा, हे दोन शून्य वर्गामध्ये चार शून्य होतील, झालं उत्तर. एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही विस्तार सूत्रावर आधारित उदाहरणं सोडवू शकतात. खूप साऱ्या मित्रांना विस्तार सूत्रावर आधारित जी उदाहरणं असतात सोडवायला खूप प्रॉब्लेम येतो. मित्रांनो काळजी करायची नाही, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी त्यामुळेच घेऊन आलो मी. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहताय तुम्ही, मला माहिती, पण मित्रांनो, तुमच्या मनामध्ये शंका असेल की सर तुम्ही ही उदाहरणं सोडून दिली पण आम्हाला सरावासाठीची उदाहरणं कोणती? मित्रांनो, सरावासाठीची उदाहरणं वेगळी देण्यापेक्षा मी हे उदाहरण दिलं ना, हे उदाहरण विचार करा, सोडून बघा. या टाईपचं दुसरं उदाहरण तयार करा. इथं तुम्ही तीनशे सत्याऐंशी घेतले आणि इथं एकशे तेरा घेतले ना, इथं तुम्ही वेगळी संख्या घ्या. अशा पद्धतीने मांडणी करा आणि सोडून बघा तुमचं उत्तर बरोबर येतं का नाही. प्रत्यक्ष कॅल्क्युलेटरवर चेक करून बघा, काही अडचण नाही मित्रांनो. खूप सारी उदाहरणं, जी मांडणी मी केली ती उदाहरणं मी सोडून दिली, जी मांडणी मी केली तशीच मांडणी तुम्ही करून वेगळ्या संख्या घेऊन तुम्ही मांडणी करू शकता, उदाहरण तयार करू शकता. तुम्हाला उदाहरण स्वतःला तयार करता यायला लागलं ना, मग परीक्षावाल्यांनी कोणतंही उदाहरण तयार करून दिलं तर ते तुम्हीच केलंय असं समजून तुम्हाला त्याचं उत्तर लगेच जमून जाईल मित्रांनो. तर चला, गणित हा सरावाचा भाग आहे. गणितामध्ये तुम्ही जितका जास्त सराव करणार तितकं तुमचं गणित अंगवळणी पडतं मित्रांनो. त्यासाठी लागतो महत्त्वाचं म्हणजे सराव. विस्तार सूत्रावर आधारित तुमच्याकडे काही उदाहरणं असतील जी आपल्या व्हिडिओत आली नाही, ती उदाहरणं जर तुम्हाला सुटत नसतील तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा मित्रांनो, मी तुम्हाला त्या प्रश्नाचं नक्की उत्तर देईन. तुमच्या मनामध्ये गणितासंबंधी अजूनही काही शंका असली, वेगळ्या टॉपिकवर असली तरी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये तुमचा प्रश्न नक्की लिहा. आणि महत्त्वाचं मित्रांनो, आपल्या ह्या व्हिडिओबद्दलचं तुमचं मत आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहायचं मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही. आपला हा व्हिडिओ तुमच्या खूप साऱ्या मित्रांना शेअर करा, त्यांनाही कळू द्या मित्रांनो. तुम्ही जितका जास्त व्हिडिओ शेअर करणार तितका जास्त आपल्या चॅनलला सपोर्ट मिळेल. तर चला मित्रांनो, लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप सारे मित्र आहेत ज्यांनी आपला चॅनल अजून सबस्क्राईब केला नाही, पण चॅनलवरचे व्हिडिओ आवडतात त्यांना पाहतात देखील, पण चॅनल सबस्क्राईब करायचं विसरून जातात. तर मित्रांनो, तुमच्याकडून चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. गणितासंबंधी असाच एखादा महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन लवकरच तुमच्या भेटीला येईल. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.